राज्यामधील सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. सर्व बाजार समितीमधील आजच्या दिवशीचे कापसाचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून भद्रावती बाजार समितीमध्ये कापसाला सर्वाधिक सात हजार दोनशे रुपयांचा बाजारभाव मिळतो. कापसाच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ सुरू झाली असून सध्या कापसाला सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत आहे. सीसीआयकडून कापूस खरेदी त्या ठिकाणी आता सुरू झालेली असून भद्रावती मार्केटसोबतच त्या ठिकाणी समुद्रपूर बाजार समिती असेल, किनवट बाजार समिती असेल, पुलगाव असेल, अमरावती असेल, अकोला असेल, पारशिवनी बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळतात ते आपण त्या ठिकाणी पाहणार. दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहेत. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक दिली बघा पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय कापसाला अमरावती बाजार समितीमध्ये सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक दिली बघा चारशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय कापसाला पाच हजार आठशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय भद्रावती बाजार समितीमध्ये सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. हे कापसाचे कमाल आणि किमान बाजारभाव आहेत. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक दिले बघा एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय सहा हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जी काय आहे ती आहे त्या ठिकाणी भिवापूर. आवक झाले बघा एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय भिवापूर बाजार समितीमध्ये कापसाला सहा हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे पुलगाव. आवक झाले बघा सहाशे दहा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय पुलगाव बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार एकतीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे वरोरा. आवक झाली बघा सातशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वरोरा बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी उमरेड. आवक झाले बघा दोनशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय उमरेड बाजार समितीमध्ये सहा हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे सावनेर नागपूर. आवक झाले बघा दोन हजार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय सावनेर बाजार समितीमध्ये कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाले बघा एकशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सात हजार सातशे चौतीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सात हजार सातशे सदतीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी समुद्रपूर. आवक झाली बघा नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपयांनी सर्वाधिक बाजार मिळतोय समुद्रपूर बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.